केंद्र सरकारची नव्या इनिंगसह येत्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वतयारीला प्रारंभ झालाय. भाजपचे अध्यक्ष जे.पी.नड्डा यांनी महाराष्ट्र, हरियाणा, झारखंड आणि जम्मू काश्मीरसाठी प्रभारी आणि सहप्रभारींची घोषणा केली आहे. महाराष्ट्रात लोकसभेचं चित्र भाजपसाठी समाधानकारक ठरू शकलं नाही. त्यामुळं लोकसभेला झालेल्या चुकांची पुनरावृत्ती भाजपला टाळायची आहे. केंद्रीय पर्यावरण आणि वनमंत्री भूपेंद्र यादव यांना महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचे प्रभारी म्हणून नियुक्त करण्यात आलंय. तर सहप्रभारी म्हणून रेल्वे आणि माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांची नियुक्ती झाली आहे. लोकसभेप्रमाणे विधानसभेलाही भाजपच्या पदरी निराशाच पडू नये याची जबाबदारी या दोन दिग्गज नेत्यांवर सोपवण्यात आली आहे. आता राज्यातच नाही तर देशपातळीवर ज्या महाराष्ट्राच्या राजकारणाची चर्चा होतीये त्याच महाराष्ट्रासाठी भाजपनं नियुक्त केलेले प्रभारी भूपेंद्र यादव हे नेमकं कोण आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. येत्या काही महिन्यात विधानसभेच्या निवडणुका आहेत. या पार्श्वभूमीवर भाजपनं पुन्हा एकदा प्रभारी म्हणून भूपेंद्र यादव यांची निवड केली आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्र प्रभारी म्हणून जबाबदारी पाहण्याची ही त्यांची दुसरी वेळ. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकातही भाजपनं त्यांना ही जबाबदारी दिली होती. भूपेंद्र यादव हे केंद्रात मंत्रिपदाची धुरा सांभाळणारे आणि पंतप्रधान मोदी आणि शहांचे अत्यंत विश्वासू नेते म्हणून ओळखले जातात. केंद्रात यादव यांच्याकडं पर्यावरण आणि वन, कामगार आणि रोजगार तसंच हवामान बदल यांसारखी खाती देण्यात आलेली आहे. भूपेंद्र यादव यांची राजकीय कारकीर्द तशी महाविद्यालयीन जीवनातच सुरू झाली. यादव हे मूळचे राजस्थानचे आहेत. तिथून ते दोनदा राज्यसभेतही गेले. त्यांचे वडील अनेक वर्ष राजस्थानात रेल्वे विभागात नोकरीला होते. त्यामुळे जीवनातील एक मोठा टप्पा त्यांनी राजस्थानातील अजमेर इथं घालवला. संपूर्ण शालेय शिक्षण पूर्ण करून भूपेंद्र यादव यांनी एल एल बीचं शिक्षण घेतलं. वास्तविक यादव यांच्या राजकीय कारकिर्दीला वळण मिळालं ते दोन हजार दहामध्येच, जेव्हा त्यांना भाजपनं राष्ट्रीय सचिव बनवलं. दोन हजार बारा आणि दोन हजार एकोणीसमध्ये यादव यांना राजस्थानातून राज्यसभेवर पाठवण्यात आलं. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भूपेंद्र यादवांनी अजमेरमधून विजय मिळवलाय. तसंच यादव यांच्याकडं पक्षाचं महासचिवपद देखील आहे. पक्षातील काही निवडक रणनीतिकारांमध्ये यादव यांचं नाव अग्रस्थानी आहे. दोन हजार एकवीसमध्ये पंतप्रधान मोदींच्या मंत्रिमंडळात भूपेंद्र यादव यांना स्थान देण्यात आलं होतं. दोन हजार एकोणीस नंतर पुन्हा एकदा भाजपनं यादव यांच्यावर विश्वास दाखवलाय. मात्र यावेळी महाराष्ट्रातील सर्वच राजकीय समीकरणं पूर्णतः वेगळी असल्याचं दिसून येतं. वास्तविक भूपेंद्र यादव यांना महाराष्ट्रात पाठवण्यामागे भाजपची रणनीती स्पष्ट असल्याचं दिसतं. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत असलेले चांगले संबंध, महाराष्ट्राची तसंच इथल्या बदलत्या राजकारणाची चांगली समज असण्यासोबतच राज्य आणि केंद्रातील अतिशय महत्त्वपूर्ण असा दुवा म्हणून देखील यादव भूमिका बजावणार आहेत. गेल्या दहा ते बारा वर्षात भाजपनं सोपवलेल्या प्रत्येक ठिकाणी यादव यांनी उत्कृष्ट कामगिरी करून दाखवली. दोन हजार पंधराला बिहारच्या विधानसभा निवडणुकीत मात्र नितीश कुमार आणि लालू प्रसाद यांच्या जोडीने भाजपला धूळ चारली होती. त्यावेळी देखील भाजपनं भूपेंद्र यादव यांच्यावर विश्वास दाखवला. मात्र अपयश पदरी पडूनही भाजपनं त्यांच्यावरील आपला विश्वास कमी होऊ दिला नाही. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत महाराष्ट्रात मोठे सत्ता बदल आणि राजकीय उलथापालथ झालेली आहे. त्यामुळं सत्ताकारणाची गणितं म्हणावी तितकी सोपी राहिलेली नाही. त्यातच भाजपची लोकसभेतील अवस्था बघून पक्षश्रेष्ठींना महाराष्ट्रावर प्राधान्यानं काम करावं लागणार आहे. भूपेंद्र यादव यांच्यावर पक्षानं दाखवलेला विश्वास ते सार्थ ठरवतील का, हे येणारी वेळ सिद्ध करणार आहे.